DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
पीएमपीएल कामगारांच्या मागण्या मान्य. शिक्षण मंडळ सभापती श्री विजयभाऊ लोखंडे यांच्या शिष्टाईला यश. पीएमपीएल मधील कामगारांना सातवा वेतन आयोग फरकासहित लागू करण्याबाबत दोन हजार एकवीस मध्ये तत्कालीन संचालक मंडळानं मान्यता दिली. पीएमपीएल कामगारांना अद्याप फरकाची रक्कम मिळाली नसल्यानं कामगारांमध्ये असंतोष पसरला होता. पुणे परिवहन महानगर महामंडळातील सर्व अकरा हजार कर्मचाऱ्यांना डिसेंबर दोन हजार बावीस पासून सातवा वेतन दोन टप्प्यात आयोग लागू करण्यात आलाय. एक एप्रिल दोन हजार सतरा पासून तर नोव्हेंबर दोन हजार बावीस पर्यंतचा अडुसष्ट महिन्यांचा फरक देण्यासाठी पाचशे एकसष्ट कोटी रुपये आवश्यकता असून पुणे महापालिकेच्या साठ टक्के स्वामित्वानुसार रुपये तीनशे छत्तीस कोटी होत आहेत व पिंपरी चिंचवड महापालिकेच्या चाळीस टक्के स्वामित्वानुसार दोनशे चोवीस पॉईंट साठ कोटी पीएमपीएलला देणं क्रमप्राप्त होतं. पीएमपीएल कामगारांच्या प्रलंबित मागण्यांबाबत तातडीनं बैठक घेण्याबाबत मागच्या महिन्यात पालकमंत्री नामदार श्री अजितदादा पवार यांनी राष्ट्रवादी कामगार युनियनच्या वतीनं विनंती करण्यात आली होती. त्याच अनुसरून आज पुणे येथील शासकीय विश्रामगृहात उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री पुणे नामदार श्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पीएमपीएल कामगारांना सातव्या वेतन आयोगाचा फरक चार टप्पे देण्याबाबत तसेच दोनशे चाळीस दिवस भरलेल्या सर्व बदली रोजंदारी कामगारांना कायम करण्याबाबतचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. या प्रशासकीय बैठकीसाठी पीएमपीएल अध्यक्षा सौ दीपा मुधोळ मॅडम यांच्यासह पुणे मनपा आयुक्त मान्य श्री राजेंद्र भोसले साहेब, पिंपरी चिंचवड मनपा आयुक्त श्री शेखर सिंह यांच्यासह पीएमपीएलचे पिंपरी चिंचवडमधील कामगार प्रतिनिधी संतोष शिंदे, दीपक गायकवाड, आनंद महांगडे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते श्री विजयभाऊ लोखंडे, श्री नानासाहेब काटे, श्री प्रशांतदादा शितोळे उपस्थित होते.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital PCMC news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.